नमस्कार, मी नागनाथ बाबर आणि आपण पाहता निर्भीड समाचार.
मुंबईत सर्वत्रच मुसळधार पाऊस पडत असून सर्वत्रच वाहतुकीचा खोळंबा झाला असतानाच मोनोरेलमध्ये प्रवास करणाऱ्या प्रवाशांना मोठ्या अडचणीचा सामना करावा लागला. मंगळवारी सायंकाळी दोन ठिकाणी मोनोरेल अचानक बंद पडल्याने प्रवासी तासभर अडकून पडले. पहिली घटना संध्याकाळी साडेसहा वाजता भक्ती पार्क आणि म्हैसूर कॉलनी दरम्यान घडली. या ठिकाणी मोनोरेल थांबल्याने शेकडो प्रवासी अडकले होते. अग्निशमन दल, पोलीस आणि एकशे आठ रुग्णवाहिकांच्या मदतीने तातडीने बचाव कार्य राबवण्यात आले. आतापर्यंत तीनशेहून अधिक प्रवाशांची सुरक्षित सुटका करण्यात आली. सहा प्रवाशांना श्वास घेण्याचा त्रास झाल्याने जागीच उपचार करून घरी सोडण्यात आले. दुसरी घटना आचार्य अत्रे आणि वडाळा स्थानकादरम्यान घडली. संध्याकाळी सात वाजून तेहतीस मिनिटांनी मोनोरेल थांबल्याने प्रवासी अडकले. वीज पुरवठा पूर्ववत झाल्यानंतर मोनोरेलला वडाळा स्थानकापर्यंत टो केली गेली. यावेळी सुमारे दोनशे प्रवाशांना सुरक्षित बाहेर काढण्यात आले. मात्र दोन प्रवाशांना श्वसनाचा त्रास झाल्याने एकशे आठ रुग्णवाहिकेतून के ई एम रुग्णालयात दाखल करण्यात आले. त्यातील सत्तावीस वर्षे ऐश्वर्या संदीप पवार यांची प्रकृती सध्या स्थिर असल्याची माहिती के ई एम रुग्णालयाकडून देण्यात आली आहे. या दोन्ही घटनांमध्ये मुंबई अग्निशमन दल, पोलीस, मोनोरेल कर्मचारी आणि एकशे आठ रुग्णवाहिका या सर्व यंत्रणांनी तात्काळ मदत कार्य हाती घेतल्याने मोठा अपघात टळला.
आपण पाहत रहा निर्भीड समाचार.